श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शंकराला प्रसन्न करण्याचे हे आहेत सर्वात सोपे उपाय. भगवान शिवांना हिंदू धर्मशास्त्रात अत्यंत महत्त्व प्राप्त झालं आहे. शिवाला देवाधिदेव महादेव असं म्हटलं जातं. शिव हे सृष्टीचे चालक म्हणूनही ओळखले जातात. भगवान महादेव हे उग्र रूपचे देव म्हणून जसे ओळखले जातात, तसेच महादेव किंवा शंकर यांना सदैव ध्यानमग्न रूपातही पाहिले जातं. आपल्या ध्यानमुद्रेचा भंग कोणीही करू नये असा त्यांचा आदेश असतो. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा माता पार्वतीने ही तपस्या भंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांचा तिसरा डोळा उघडला गेला होता. त्यांच्या तिसऱ्या डोळ्याच्या तेजाने पृथ्वीचा विनाश झाला होता. हे असे महादेव असले तरीही त्यांना आणखी एका नावाने ओळखलं जातं. हे नाव म्हणजे भोलानाथ. याच भोलेनाथाला प्रसन्न करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत जे शिवाचं दर्शन घेताना केले जाऊ शकतात. या उपायांनी करा शंकराला प्रसन्न. शिव रक्षा स्तोत्राचा जाप करा. अत्यंत मेहनत करूनही मनासारखं फळ मिळत नसेल तर भगवान शिवाच्या शिव रक्षा स्तोत्राचा जाप करा. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत बनू शकाल. शिवाला तूप, साखर आणि पिठाचा नैवेद्य अर्पण करा. घरात सुख समृद्धी हवी असल्यास शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनलेली कोणतीही वस्तू नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि त्यानंतर त्यांची आरती करा. या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील. यामुळे भगवान भोळेंचा आशीर्वाद मिळेल. शंकराला बेलपत्र अर्पण करा. भगवान शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र, पोक, गंगेचे पाणी, चंदन आणि अक्षता सोमवारी भोलेनाथाला अर्पण करावे. असं केल्याने महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. धुरा आणि दूध अर्पण करा. सोमवारी महादेवाला दूध अर्पण करावे. दुधाचा अभिषेक करून महादेव खूप प्रसन्न होतात. शंकरजींनाही धुरा खूप आवडतो, म्हणूनच त्यांना नक्कीच धुरा अर्पण करा. शंकराला पांढरे वस्त्र दान करा. सोमवारी दान केल्याने भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न होतात.
असे मानले जाते की या दिवशी दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि धी गरजू व्यक्तीला दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.